नाशिकमध्ये बैल पोळ्याच्या दिवशी नांदूर नाका इथे राहुल धोत्रे या युवकाचा निर्घुन खून झाला या प्रकरणामध्ये पंचवीस दिवसापासून फरार असलेला भाजपचा नगरसेवक उद्धव निमसे हा अखेर काल पोलिसांना शरण आला तब्बल पंचवीस दिवस हा फरार होता त्याच्या शोधासाठी नाशिक पोलिसांनी अनेक पथकं रवाना केली होती मात्र असं काय झालं की निमसेला शरण यावं लागलं सगळं तुम्हाला सांगणारे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या शरण न येण्यासाठी आणि या प्रकरणामध्ये न अडकण्यासाठी निमसेनी अक्षरशः जंग जंग पुछाडलं होतं जिल्हा न्यायालया पाठोपाठ मुंबई उच्च न्यायालयाने निमसेचा अटकपूर्व जामीन फेटाळला होता या पंचवीस दिवसात निमसेने अशी चर्चा होती निमसे काल दुपारी तीन साडेतीनच्या सुमारास शहर पोलीस गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकासमोर हजर झाला नेमकं काय घडलं होतं हे आधी बघूया पोलिसांच्या माहितीनुसार आकाश धोत्रे याच्या फिर्यादीनुसार बावीस ऑगस्टला संध्याकाळी सनी धोत्रे नावाची व्यक्ती व्यक्ती ही नांदूर नाका इथे उभी असताना पवन निमसे याच्या त्याच्या पायावरून गेलं त्यानंतर पवन आणि सनीमध्ये वाद झाले त्याचं परिवसन हाणामारीत झालं आणि त्यानंतर निमसे आणि धोत्रे गटामध्ये जोरदार राडा झाला त्यानंतर उद्धव निमसेचा गट जो आहे तो अचानक एकत्र आला आणि त्यांनी जनार्दन नगर भागामध्ये शिरून धोत्रे गटातील राहुल धोत्रे आणि अजय कुसाळकर यांच्यावरती हल्ला चढवला या दरम्यान निमसे गटाने जनाई नगरामध्ये राडा घातल्याचे सीसीटीव्ही फुटेज समाज माध्यमांवरती व्हायरल झालं पोलिसांनी खुनाच्या गुन्ह्यामध्ये तब्बल पंधरा आरोपींना ताब्यात घेतलं धोत्रे यांच्यावरती हल्ला झाल्यानंतर पहिल्यांदा निमसे आणि त्याच्या साथीदारांवरती खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झाला त्याच वेळी त्याने अंतरिम जामिनासाठी अर्ज सुद्धा दाखल केला मात्र ज्या दिवशी या अर्जावरती सुनावणी होणार होती त्याच दिवशी म्हणजे एकोणतीस ऑगस्टला राहुल धोत्रे याचा रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला आणि त्यामुळे त्याचा जामीन फेटाळण्यात आला आता इतके दिवस निमसे कुठे होता निमसे गुजरात राजस्थान आंध्र प्रदेश दिल्ली आणि कर्नाटक राज्यामध्ये फिरला त्यांनी स्वतःसोबत फोनही बाळगला नाही पर्यटन स्थळ आणि देवस्थान अशाच ठिकाणी फक्त तो फिरत होता जेणेकरून जिथे गर्दी असेल लोकांना तो पटकन सापडणार नाही कुठेही त्याने हॉटेलमध्ये मुक्काम केला नाही नाशिकमध्ये आल्यानंतर तो हजर झाला निमसेच्या ड्रायव्हरने त्याला गुजरात एअरपोर्टला सोडल्याची माहिती सुद्धा आता समोर आलेली आहे निमसे ट्रॅव्हल बसनेच फिरत होता जवळपास वीस दिवस त्याने प्रवास केल्याची माहिती पोलिसांनी दिली आता बघूया त्याला का हजर व्हावं लागलं या प्रकरणाला काहीसर राजकीय वळण सुद्धा मिळालं म्हणजे निमसे तर भाजपाचा माजी नगरसेवक आहेच पण मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने तसंच वंचित बहुजन आघाडीने या प्रकरणामध्ये उडी घेतली मोर्चा काढला व्हीबीएने तर पीडित कुटुंबियांना सोबत घेऊन पोलीस आयुक्तालयांच्या कार्यालयावरती मोर्चा काढला होता दोतरे याच्या नातेवाईकांनी ही तपास यंत्रणेवर संशय व्यक्त केला होता या सगळ्या प्रकरणात आधीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या त्यामुळे भाजपची प्रतिमा मलिन होत असल्याचं स्पष्ट दिसत होतं आणि त्याचं परिवर्स थेट निमसेला हजर व्हावं लागलं उभा खासदार संजय राऊत यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये उद्धव निमसे कुठे लपलाय यावरनं गंभीर आरोप केले होते आता या प्रकरणामध्ये नेमकं काय होतं याचा परिणाम नाशिकच्या महापालिका निवडणुकीवरती होतो का एकूण राजकारणावरती होतो का सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं बाकी आहे पण तूर्तास या व्हिडिओमध्ये इतकंच महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका